प्रिन्सेस ब्लाऊजची डायरेक्ट स्टिचिंग जिथपर्यंत आपला टक्स पॉईंट आहे तिथपर्यंत फक्त अस्तरची कटिंग करून घ्यायची अगोदर, आणि आपण फोल्ड करणार आहोत त्या पद्धतीने इथं मार्क करून घेतले आहेत आणि वरच्या बाजूला एक शिलाई देऊन घेत आहे, कारण आपलं मेन फॅब्रिक येते आपलं टक्स आपण मारताना तो निघू नये त्या त्यासाठी इथे वरच्या बाजूने एक शिलाई मारून घ्यायची आहे जेव्हा आपण अस्तरचा ब्लाऊज शिवतो त्यावेळेस. आता आपल्याला टक्स पॉईंटपर्यंतच इथं कटिंग करायची आहे मेन फॅब्रिकची जी आपली राहिलेली होती. आता आपण दोन्ही भाग एकमेकांना जोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला स्टिच करायचं आहे. अर्धा इंच तुम्ही जितकं मार्किंग ठेवलेलं असेल त्यानुसार इथं तुम्ही स्टिच करायचं आहे. आणि बघू शकता आपण जशी मार्किंग केली होती अर्धा इंचवरती अर्धा इंचवरती आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे. प्रिन्सेसचा पफ जर जास्त हवा असेल तर मोंढ्यामध्ये सुद्धा तुम्ही अर्धा इंचपेक्षा जास्त दाब द्यायचा आणि खालच्या बाजूला सुद्धा सुंदर असा आपला आकार तयार होतो प्रिन्सेसचा.